हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्र. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून चौदा मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र. दुपारी दोन वाजून बावन्न मिनिटांनंतर उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सकाळी अकरा वाजून तेहतीस मिनिटांनंतर वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून चौदा मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असता मित्रांनो सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांवर असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो संकल्प या ठिकाणी आपण सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी या या एक पळी आणि त्यात थोडे अक्षत व एक फुल व फुलाची पाकळी टाका आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभुराज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रवाण शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराणे शोभन नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्णपक्ष बुधवार वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे व्यतिपात योगे बहुकर्णे एकादशी शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न वेंकट पमो पात दुर्जक्षयद्वांशी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सकाळी अकरा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. मित्रांनो, या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. मित्रांनो, साखरपुडा मुहूर्त दिनांक सहा आणि सात, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही, बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सात, जावळ काढण्यासाठी आता मुहूर्त नाही, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाही, विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सात, भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी बारा वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो विजया स्मार्त एकादशी आहे. जे भक्तगण या एकादशी व्रताचे आचरण करत असतील त्यांनी नियमात राहून आपली या एकादशी व्रत उपासना करायची आहे. मित्रांनो, तेव्हा अधिक माहितीसाठी आपण माझा व्हिडिओ एकादशीचा पाहू शकता मित्रांनो. यात काही ठराविक अकरा एकादशीचे नियम अकरा ठळक हे दिलेले आहेत मी, ते आपण आपल्या आचरणात आणावे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला विशेष होम यज्ञ या नव्याने काही सुरू करायचे असेल तर करू शकता. फक्त पुढे जाऊन ते कधी बंद पडू नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते एक दीड वाजेपर्यंत, या दीड तासामध्ये आपल्याला कोणतेही महत्वाचे किंवा शुभ कार्य असतील तर ते जर अपयशी ठरले तरच त्यांना इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधिवत कर्मकांड जे असतात ती संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचतात आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे देवतांचा तो आपल्यापर्यंत लवकर पोहोचतो. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.